बऱ्याचदा ही समस्या आपल्या सगळ्यांना येते की आपण जो दिवा देवाजवळ लावतो किंवा निरंजन जी असते ती देवाजवळ लावतो, त्या दिव्यामधून तेल पाझरत राहतं. एकतर दिव्याच्या मधून तेल गळतं, नाहीतर मग जिथे आपण दिवा पेटवला जातो म्हणजे जी वात आहे त्या वातीतनं तेल गळत राहतं. निरंजन जर दोन पार्टमध्ये जोडलेली असेल तर हमखास तेल गळतीचा प्रॉब्लेम येतो. तर ही जी निरंजन आहे ती दोन पार्टमध्ये जोडलेली आहे. तसंच अजून एक प्रॉब्लेम येतो की जर दोन पार्टमध्ये ही जोडलेली नसेल, ही अखंड निरंजन असेल तर आपला जो दिवा आपण लावतो तिथून पुढून तेल गळत राहतं, म्हणजे वातीतनं तेल हळूहळू खाली गळतं. हा प्रॉब्लेम खूप कॉमन आहे, याच्यावर आज आपण सोल्युशन बघणार आहोत. आणि तसंच ज्यावेळेस आपण हा दिवा लावतो त्यावेळेस जी आपली वात असते ती कधीकधी अखंड जळून जाते आणि आपला त्यामुळे जो दिवा आहे तो पूर्ण काळा होतो आणि वात पण पूर्णपणे जळून जाते. तर या तीन प्रॉब्लेमवर आज आपण इथे सोल्युशन बघणार आहोत, ज्यामुळे आपला जो दिवा गळत असेल तो पूर्णपणे गळायचा बंद होऊन जाईल. तसंच वात जर पूर्ण जळत असेल तर ती पण जळायची बंद होऊन जाईल. मगाशी सांगितल्याप्रमाणे जी निरंजन आहे ती छोटीशी निरंजन दोन पार्टमध्ये इथे जोडलेली आहे. वरचा जो पार्ट आहे तिथून तेल गळतं आणि त्यामुळे पूर्ण तेल जे आहे ते असंच वाया जातं. तर इथे सगळ्यात बेस्ट उपाय आहे की आपल्याला हे तेल थांबवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एमसील. एमसीलचे आज आपण इथे वापर करून हे जे तेल आहे ते गळणं पूर्णपणे बंद करणार आहोत. आता एमसीलचे दोन इक्वल पार्टमध्ये आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत. अगदी थोडंसं आपल्याला इथे लागणार आहे, हे देखील माझ्याकडनं जरा जास्त प्रमाणात घेतलं गेलेलं आहे. तर जे उरलेले एमसील आहे ते पूर्ण आपल्याला व्यवस्थित बंद करून बॉक्समध्ये पुन्हा ठेवून द्यायचं आहे. आणि दोन जे पार्ट इक्वली कट केले होते ते आपल्याला आता एकमेकांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारचं आपल्याला कलर तयार झाला पाहिजे, त्यावेळेस ते व्यवस्थित मिक्स झालं आहे असं आपण समजायचं आहे. त्यानंतर आता जिथे हा दिवा गळत आहे तिथे मी हे एमसील लावणार आहे. अगदी थोडंसं आपल्याला एमसील इथे लागणार आहे. तर अशा प्रकारचा मी गोळा इथे एमसीलचा घेतलेला आहे आणि तो या गळणाऱ्या ठिकाणी लावलेला आहे आणि छान प्रेस करत आपल्याला हे एमसील या दिव्याच्या मधोमध लावून घ्यायचे आहे. आता हे एमसील मी अशा प्रकारे छान चिटकवून दिलेलं आहे आणि कमीत कमी एक तासभर आता ह्या दिव्याला आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. एक तासभर हे फिक्स होण्यासाठी नक्कीच लागणार आहे.
एमसील वाळतंय तोपर्यंत नेक्स्ट प्रॉब्लेम आपण इथे बघणार आहोत की ज्यावेळेस आपण दिवा लावतो त्यावेळेस जी वात आहे त्या वातीतनं तेल गळत राहतं. तर असं टाळण्यासाठी इथे आपल्याला सेफ्टी पिन लागणार आहे. सेफ्टी पिन मी मोठी घेतलेली आहे कारण आपला दिवा थोडासा मोठा असतो. तर इथे आपल्याला ही सेफ्टी पिन जी आहे तिचा उपयोग करायचा आहे. आता अशा प्रकारे सेफ्टी पिन मी या दिव्याला अडकवलेली आहे. तर हिचा वापर आपण जी आपली वात आहे ती अडकवण्यासाठी करणार आहोत. तर सेफ्टी पिनला मध्यभागी अशा प्रकारचं छिद्र असतं, त्यामध्ये आपण जी आपली वात आहे ती थोडीशी बारीक करून त्यामध्ये लावायची आहे. आणि अशा प्रकारे आता आपला दिवा जो आहे तो तयार झालेला आहे. आणि ज्यावेळेस आता हा दिवा मी लावणार आहे त्यावेळेस आपल्याला कळेल की आता दिव्यातनं म्हणजेच वातीतनं तेल अजिबात गळत नाही आहे. ज्यावेळेस ही वात तेल शोषत राहते आणि त्यामुळे जे तेल आहे ते खाली पडत राहतं, तर तो प्रॉब्लेम जो आहे तो आता इथे अजिबात राहणार नाही. आणि इथे मी आपण जे दिव्याची वात आहे ती पण ॲडजस्ट करू शकतो. जर मोठी झाली असेल तर ती हमखास आपण खाली करून छोटी पण करू शकतो. तर हा जो दिवा गळतीचा प्रॉब्लेम आहे दुसरा, तो इथे आपण सॉल्व केलेला आहे. जर वातीतनं तेल खाली गळत असेल तर हा जो उपाय आहे तो नक्कीच आपल्याला उपयुक्त ठरणार आहे. यानंतर आणखीन एक प्रॉब्लेम आपण नेहमी बघत असतो की आपली जी वात आहे ती वात ज्यावेळेस आपण पेटवतो ती अखंड वात आपोआप जळून जात असते. तर याचं आपल्याला कारण कळत नाही. तर इथे त्याचंही आज मी सोल्युशन घेऊन आलेली आहे. वात ज्यावेळेस आपण पेटवतो त्यावेळेस एक गोष्ट इथे लक्षात ठेवली पाहिजे, आपला जी वात आहे त्याची जी साईज आहे ती आपल्याला कमी करायची आहे. होईल तेवढी कमी वात आपल्याला इथे ठेवायची आहे आणि मग दिवा इथे आपल्याला पेटवायचा आहे. वात ज्यावेळेस पेटवल्यानंतर तो ती वात मोठी असेल तर ती पटपट जळायला लागते आणि पूर्ण वात जळून जाते. त्यामुळे वात जळवल्यानंतर अगदी थोडीशी आपल्याला मोठी ठेवायची आहे, त्यामुळे ती पूर्ण जळणार नाही. तर हा पण आपण प्रॉब्लेम इथे सॉल्व केला आहे. आणि जो आपण दिवा मधून गळत होता त्याला एमसील लावलेला आहे. तर हा दिवा जो आहे तो आता एक तासाभराने वाळल्यानंतर आपण हा पुन्हा वापरायला घेऊ शकतो. आता देवघरातील दिवे जळ अशा प्रकारे गळत असतील तर नक्की अशा पद्धतीने त्यांना आपण घरच्या घरी नीट करू शकतो. मी आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयुक्त ठरेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर होईल तेवढं ह्या व्हिडिओला शेअर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.